तर मित्रांनो फायनली आता पोचायला आलो गावामध्ये आणि हा वरचा रात्रीचा नजारा आहे.
पैसा तुझ्या थांब.
मित्रांनो रात्रीचा गाडी उभ्या उभ्या पडली आणि हा पड खाली झोपलाय रस्त्यात. हा काय घेतोय तो? फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम नाही, आता खूप वेळ आपल्या व्हिडिओमध्ये आहे तो ऑलरेडी. काय ती नाटक.
नाही काय
आता किती वाजलेत?
एक वाजतील, एक वाजले, दोन वाजतील आपल्याला.
दोन वाजले पोचायला. निघालाच लेट. ह्याला सांगत होतो लवकर हे करून, नाही बोलतो आरामात येतो, काय नाही. आणि ट्रॅफिक गप्पा गोष्टीमध्ये तर चाय तर संपूनच गेली, दाखवायचं राहूनच गेलं तुम्हाला. <laughs> आणि काय नाही, आपला भाऊ जीवदान गडावरती आम्ही गेलो होतो एक दोघं जण एकत्र, तर तुम्हाला बघायला भेटला असेल त्या व्हिडिओमध्ये. अजून चंदेरीला गेलो होतो ना आपण, तर त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि आता तो एकदम ब्लॅकिंग ब्लॅकिंग चिंग चॉमा बनलेला आहे.
चंद्राचं नाही बनवलं
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत कोकणी बॉलिवूड चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजपासून पडलेली आपला सुट्टी आणि आज आपण चाललो सातारा. पहिला दौरा आपला साताराचा आहे. तर चला आता संध्याकाळचे वाजले साडेसात आणि आता आपण जाऊन मस्त माझा मित्र आहे तो येणार आहे, मग त्यासोबत आपण जाणार साताऱ्याला. तर हा व्हिडिओ रात्रीचे आहे, तुम्हाला बघायला नक्की आवडेलच. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. Bye, take care.
यो
तर मंडळींनो आता मस्तपैकी बाईक चालवून आलो आहे. आता लोणावळ्याच्या खाली पोचलो आहे मस्तपैकी. आणि ही बघा ही बाईक आहे एक्सपल. उद्या सकाळी तुम्हाला नीट दाखवतो बाईक कशी काय आहे ती. आणि माझ्यासोबत आहे राकेश आपला भाऊ. जीवदान गडावरती आम्ही गेलो होतो एक दोघं जण एकत्र, तर तुम्हाला बघायला भेटला असेल त्या व्हिडिओमध्ये. अजून चंदेरीला गेलो होतो ना आपण, तर त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि आता तो एकदम ब्लॅकिंग ब्लॅकिंग चिंग चॉमा बनलेला आहे.
चंद्राचं नाही बनवलं.
तर आता आम्ही चाललो आहे साताऱ्याचा हा दौरा आहे आमचा. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता तो गाडी तो पुढे तो चालू आहे, नंतर मी, असं आम्ही दोघं जण करत राहणार आहोत.
आता मित्रांनो राकेशने बाईक घेतली, आता राकेश चालवेल बाईक. आणि चला आता पाठीमागे बसतो आणि जाऊया आता पुढे, पुढचा प्रवास मात्रीचा. आणि हे बघा बाईक, आता जाऊया आपण मस्तपैकी. चला घाटात वर जाऊया आता. आणि चालवते गाडी एकदम भारी. चला पुढे जाऊन भेटूया, मस्त नाश्ता बिष्टा करा, तिकडे जाऊन मला भेटतो. आणि हा आता आणि आता आम्ही पोहोचलो लोणावळ्याच्या वरती घाटामध्ये. आता माझ्या वजनाने अजून शॉकअप्सर अजून खाली जात असेल ना? हा, आणि इकडनं चालवतो एक रस्ता, रन्नाळाचा रस्ता. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो लोणावळ्याच्या वरती एक्सप्रेस हायवे वरती पोहोचलेलो आहे लोणावळा घाटामध्ये. आणि रात्रीचा नजारा एक नंबर. हे बघा मस्त अशी खोपोली खाली दुनिया, खालची खोपोली नगरी, ब्रिज हलतोय. राकेश एक नंबर.
हाय गाईज,
घाटामध्ये मी कधी चालवली नाही गाडी, म्हणून त्याला दिली होती. आणि हे बघा बाईक, वाव. आणि इकडे लिहिलेलं आहे आम्ही गिरगावकर. तर मित्रांनो मजा येते हा व्हिडिओ नाईट ब्लॉग मध्ये. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती हा नाईट काळा ब्लॉग असं रात्रीचा बघायला मजा येईल तुम्हाला. आणि काय आहे ते मजा आहे. आणि हा नजारा आजूबाजूचा आणि बाईक रात्रीचा निघालेलो आहे साताऱ्याला जायला. तर बडबड बडबड आपली चालू असणार आहे मस्तपैकी. आणि एक नंबर, वाव.
माझ्या सबस्क्रायबांच्या बरोबर एकटा लॉस झालो मी.
तर मित्रांनो हे बघा इकडे या साईडला मस्तपैकी मंदिर डेकोरेट. इथून जायचंय नाही, बंद केलाय रस्ता, रस्ता बंद आहे. आणि या साईडने चाललोय आपण. वाव. आणि तुझा हेल्मेट आहे ना लय पुढे येतो गाडीचा, तो व्ह्यू घेता भेटतच नाही मला.
भावा मला या गाडीचं एक आवडलं भावा,
काय
स्पीड जास्त नाही.
काय स्पीड?
हा, एकशे वीस ओके, एक शंभर
हा हा बस झाली ती, एवढी पण बस झाली.
हा तो मला, कारण की माझ्या हातात गाडी नाही ना भेटली मला. स्पीडचं लय बेकार अवस्था आहे माहिती आहे, म्हणजे माझी हे लय बेकार आहे
हम्म ना नाकाबंदी नाकाबंदी या साईडला मुंबई पुणे हायवे वर चाललाय आणि आम्ही चाललोय ब्रिज वरती.
म्हणून मी स्पोर्ट बाईक घ्यायचीच नाही मला.
गॉगल थोडा युनिक आहे, कारण रात्रीचा गॉगल काय फार नाही. भाषा दिसते का भाषा गॉगल मध्ये कमेंट करा. मित्रांनो आता पोहोचलोय कार्ला एकवीराईच्या इकडे, इथे पुढे तिथे वरती एकवीराईचा डोंगर आहे वरती, आई डोंगरावरती. आणि इकडे बाईक वरती आ रेस देतो रेस. हा भारी. आता हे मस्त की इथे जरा चाय पिऊया, मस्त की चायचा तलाब आले, चाय पियायची आणि मग पुढचा प्रवास पुढे करूया. तर चला कंटिन्यू व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, आता हॉटेलमध्ये आलोय आणि आता इथे चाय पियायचा आणि आता पुढचा प्रवास. आता किती किलोमीटर असेल?
असेल तरी दोनशे वन एट्टी टू हंड्रेड.
दोनशे किलोमीटर. किती आरामात पोहोचू? आरामात बारा पर्यंत, साडेबारा पोहोचू आपण आरामात. आता किती वाजलेत?
एक वाजेल, एक वाजेल, दोन वाजतील आपल्याला.
दोन वाजले पोहोचायला. निघालाच लेट, याला सांगत होतो लवकर हे करून, नाही बोलतो आरामात येतो, काय नाही. आणि ट्रॅफिकमध्ये फसला पुण्या पन पनवेलच्या इकडे. तर चला चाय पिऊया. काय तळप आले, थंड रात्र झोप आहे ना आता रात्रीची. गप्पा गोष्टीमध्ये तर चाय तर संपूनच गेली, दाखवायचं राहूनच गेलं तुम्हाला. <laughs> आणि काय नाही, आता मस्त जरा झोप थोडी हलकी हलकी उडाली आहे आणि आता हा प्रवास पुढचा आहे, मजा येणार आहे. बघूया किती एक अडीचशे किलोमीटरचा प्रवास आहे, बघूया कसं काय होतंय ते, बघायला मजा येईल.
मला पाठवतो का?
फक्त रात्रीचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल, अर्धा रात्रीचा ब्लॉग बघायला भेटेल आणि नंतर सकाळी तुम्हाला भंडाराचा ब्लॉग बघायला भेटेल. तर गणपती बाप्पा मोरया. लाला आलाय टोल. तर चला रात्री जास्त थोडा थोडा ब्लॉग बनवतोय, तुम्हाला बघायला जर आवडेलच नवीन नक्कीच. खूप भारी अशा मस्त असा रात्रीचा व्ह्यू नजारा, मजा येते बघायला. बघा आणि तिथे वरती गणपती बाप्पा. तर मित्रांनो आता आम्ही एंट्री केली पुण्यामध्ये आणि पुण्याच्या थोडासा पुढे आलोय, कारण खूप गाड्या वगैरे आहेत आणि मजा येते. मस्तपैकी असा नजारा आहे पुण्याचा आतमधला आणि रात्रीचा नजारा बघायला भारी वाटतं, एक नंबर. अर्धा मोटर ब्लॉगिंग पण चालू आहे इकडे, हवा पण आहे, आवाज येते की नाही माहिती नाही मला, एडिटिंग मध्ये समजेलच. तर चला आता टिपटॉप तिथे पोहोचलोय बिल्डिंगच्या इकडे. तर चला पुढे जाऊन भेटूया, कुठेतरी नाश्ता वगैरे करता तिकडे भेटू आपण. कंटिन्यू राहा. तर मित्रांनो हे बघा समोर हा ब्रिज आहे आणि इकडे लिहिलं बघा सातारा शंभर किलोमीटर, कराड आणि बँगलोर. आणि या बघा इकडे खाली पूर्ण पुणा सिटी आहे या साईडला, पूर्ण पुणा सिटी आहे. आणि पुणा सिटीच्या वरून हा मोठा ब्रिज आलाय, सगळ्यात मोठा ब्रिज आहे का इकडे बघा ना. आणि सिटी बघा, पुणा सिटी खाली जवळ घे ना, लांब घे ना. हा. आणि इकडं पण शंभर किलोमीटर सातारा,
लय मोठा आहे
लय मोठा ब्रिज आहे.
मग ती खाली बिल्डिंग आहे तिथे, त्याच्यावरती पण आहे.
हा ना, वरूनच गेलाय हा. राकेश भाऊ एक्सपल टू हंड्रेड. मित्रांनो एक स्टॉप घेतला, आयुष्यात हालत खराब झाली, मजा आली. आणि इथं थांबलोय आता बुर्जी पाव खायला. बुर्जी पाव खाऊ आणि मग पुढचा प्रवास करू. लावले गाडी.
भुर्जी झालेली आपली आता रेडी.
चार आणि
तर आता मस्त की भुर्जी रेडी झाली, एक नंबर. हे राकेश, एक नंबर. चला मित्रांनो, मस्त आता आपली भुर्जी वगैरे आली आहे एकदम रेडी होऊन टकाटक. राकेश चला सुरुवात करा आणायला. आणि इथे शॉप आहे या रस्त्याला, त्या लोकेशन वरती. मित्रांनो हा बघा मस्त असं एकदम लजीज एक नंबर भुर्जी पाव. राकेश टेस्ट करून दाखव कशी झाली बघा. हा काय घेतोय तो. फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम नाही, आता खूप वेळा आपल्या व्हिडिओ मध्ये आहे तो ऑलरेडी. हा हम्म आ काय ते नाटक सुपर वा.
सुपर टेस्ट आहे. कधी आला ना तुम्ही तरी पुण्याचा जो ब्रिज आहे ना मोठावाला, म्हणजे एक्झॅक्टली थोडंसं पुढे आल्यावरती तुम्हाला लेफ्ट साईडला तुम्हाला हा बुर्जी पावचा गाडा दिसेल.
हा हा हम्म भारी भेटत.
कधी या टेस्ट एकदम भारी आहे.
ओके तर वाव, बघा मस्त असा घास,
तुम्ही सुद्धा याचा आस्वाद घ्या. आणि बुर्जी
एक नंबर. चला जेवतो, भरपूर संपवतो, नंतर भेटूया.
तर मित्रांनो आता चालू झाले मोटर ब्लॉगिंग. हा आहे पुण्याच्या बाहेरचा वेलोर वेलू करून गाव होता, तिच्या पुढे आलोय आणि मस्त असा नजारा बघायला भेटतोय रात्रीचा. आणि या बाईकवरचा माझा पहिलाच अनुभव आहे गाडीवरचा. तर आवाज येतोय की नाही माहिती नाही, पण प्रयत्न करायचा आहे आपल्याला चालवायचा. हळूहळू चालवतोय. एक नंबर, बाय. आणि आता मित्रांनो पोहोचले आम्ही खंडाळा घाटामध्ये. तर खंडाळा घाट सुरू झाला एकदम भारी याचा. ओके आयला चेपा चेपी चालू आहे. काय
राजधानी साताराच आहे ना ते.
हा पुढे
कुठं
हा मित्रांनो हे बघा इकडे बघू शकता तुम्ही, मस्त महाराजांची मूर्ती आणि पाठी साईबाबांची मूर्ती. हे बघा राजधानी सातारा इकडे लिहिलंय बघा, राजधानी सातारा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि या साईडला साईबाबा, ओम साईराम. आणि हा रोड. तर मित्रांनो आता एक्सप्रेस हायवे सोडलेला आहे बँगलोर रोड आणि पाचवड वाई रोड. आणि इकडे आहे Rakeshचं गाव. तर मित्रांनो मस्त आहे की आता वाजले किती असेल असेल राकेश? अंदाजे तरी वाजले असणार आहे.
वाजले सव्वा एक.
सव्वा एक झाला, सव्वा एक. पण भारी मजा आली. अजून प्रवास आहे, बाकी नाही, अजून काय जायचं आहे गावात.
चला.
आता बघूया पुढचा प्रवास कसा होतो. इथे लिहिलं बघा सातारा वाई, वाई ना. हा मस्त पैकी इथे हेल्मेट आहे प्रमोट प्रमोशन नाही करत आहे कुणाचं. बॉय. आणि आता ब्रिज वर ना पलीकडे त्या साईडला सामसूम आहे ना. हा थांब आता इकडे थांबव थांबव. कुठे यातला क्षेत्र कुसुंबी पासून आतमध्ये
क्षेत्र कुसुंबी पासून पाच किलो पाच किलोमीटर म्हणजे टोटल
अंधारी, अंधेरी नाही इथे अंधारी आहे.
पाच किलोमीटर बोल की क्षेत्र कुसुंबी.
हे वासोटा किल्ला इकडे बघा, आम्ही जाणार प्लॅन पण केला नाही वासोटा किल्ला करून. तर बघूया कसं काय होतंय सगळं. तर चला तर मित्रांनो फायनली आता पोचायला आलो गावामध्ये. आणि हा वरचा रात्रीचा नजारा आहे
पैसा तुझ्या थांब.
मित्रांनो. रात्रीचा गाडी उभ्या उभ्या पडली आणि हा पड खाली झोपलाय रस्त्यात. उभ्या उभ्या गाडी खाली, जाम हाईट आहे गाडीची. आणि हा बघा तुम्हाला दाखवत होतो समोर गाव, वरच वरून नजारा रात्रीचा मस्त सुंदर असे लाईट पेटले. वरती चांदणं आहे, तुम्हाला दिसणार नाही.
आणि मस्त असा आवाज वगैरे.
भेंडीशिवाय मी इथंच थांबावं असं.
हा ना, मस्त वाटते ना इथूनच. आणि हा खालचा गावाचा नजारा. आणि मित्रांनो हा काय सांगू, इकडे इथे झोपून जावं ना. व्हिडिओमध्ये आहे थोडासा आवाज तुम्हाला येईल ते पडण्या बिडण्याचा, <laughs> शपथ काय करणार नाही. तर जाऊया पुढे पुढे जायचं आता. हा एवढा प्रवास, लय मजा आली. आणि ही गाडी हा, आणि इकडे सेट साहेब या साईडला. ओ बाय, येऊन दे येऊन दे, पाय पोचतायत, येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे. तर मित्रांनो आता वाजले दोन आणि आता पोचलोय. थोडासा राहिला, दहा मिनिटाचा रस्ता राहिला आता. ही कमानी आहे मस्त अशी, हे बघा. चला, आलो काय दिसलं नाही पण चला. मित्रांनो पोचलो Rakeshच्या घरी. कुठलं घर? हेच आतमध्ये आहे काय? मित्रांनो फायनली पोचलोय. गाडी इकडे पार्क केली आहे. हायला किती वाजले आज? दोन वाजले. ओके, हालत खराब झाली रात्रीचा प्रवास.
दोन वाजले, दोन
तर जाऊया घरी आणि मस्त एकदम फ्रेश होऊन सकाळी तुम्हाला भेटतो. बाय. रात्री गाई बघा झोपले त्या साईडला, तीन आहेत, रवण करतात ठीक आहे पण. आणि हे Rakeshचं घर त्या साईडला, इकडे चोळ पण आहे. आणि आमचं झोपायची तयारी, अंगणातच झोपतो आम्ही. हे बघा ह्या साईडला हा नजारा आजूबाजूचा. सकाळी भेटूया, चला. आता झोपायची तयारी चालू आहे इकडे, बाहेरच झोपतोय, उद्या भेटू. बावली.
तर मित्रांनो, सूर्यदेवतेचे पण आगमन झालेलं आहे समोर बघा. घरातूनच एकदम रोशनी एकदम कडक फेकते.
मित्रांनो सकाळ झालेली आहे, सकाळ सकाळी तुमचं स्वागत. आणि सूर्यदेव पण समोर आलाय बघा. सूर्य या साईडला ऊन आहे आणि चाललोय नदीवरती आंघोळ करायला.
इथं इथे
हो चल खाली जा, पडण्यात पडेल.
चला
हा चल. आणि मित्रांनो चाललोय नदीवरती आंघोळ करायला. आणि नद्या नद्या बघा. हा ते मंदिर आहे या साईडला. कुठलं मंदिर आहे ते?
हे मंदिर आहे, मंदिरावर जाऊ पाहिजे.
या मंदिरावरती झोपायवरती. काय येण्यासारखा टीचर आहेस तू.
मित्रांनो, सकाळचं वातावरण बघा, मस्त असं, मस्त एकदम.
गावाला गावाला बघ.
ऊन आणि थंडी, ऊन पण आलं, वरून थंडी पण आहे, गारवा.
ते बघ कशी आहे.
मस्त आहे की गाडी घेऊन झालं वावरामधून आतमधून. कशासाठी गाडी घेतली त्यांनी? तर मंडळींनो, रात्रीचा प्रवास एक्सपल बाईक घेतली भावानी, तर तिचा पहिल्यांदाच मी चालवली ती, पण भारी वाटलं चालवायला, मजा आली. आणि रात्री मस्त पुणा एक्सप्रेस हायवेवरून आलो, एक नंबर मजा आली. तो एक मोठा ब्रिज लागला, तो एकदम भारी होता रात्रीला. आणि मस्त बुर्जी पाव तिकडनं पुढे आलो. मग रात्री गावात रात्रीचं खूप धमाल मस्ती झाली, का दाखवता आलं ना तुम्हाला जास्त नाही. तर ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. बाय, टेक केअर. आणि हा समोरचा नजारा थेट साताऱ्यातून तुमचं स्वागत.